तर नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर आणि आजचा व्हिडिओ आहे फॅमिली रिलेटेड, फक्त माझा व्हिडिओ होणार आहे. तर खूप दिवसांपासून मी तुम्हाला मागेच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं ऑपरेशनचं जे आहे तर ते तारीख फिक्स झालेली आहे. तर तारीख ऑपरेशन करायचं आहे व्हेरिकोज व्हेन्सचं. व्हेरिकोज व्हेन्स काय असतं, अचानक माझ्या पायाला जे आहे तर गाठी गाठींची माळ आली होती. तर एकतर ते टेन्शनमुळे येऊ शकतात किंवा खूप वेळ उभं राहिल्यामुळे येऊ शकतात. तर हे दोनही माझ्या जोडीलाच होते. टेन्शन पण माझ्याबरोबर, फॅमिली टेन्शन हे माझ्याबरोबर नेहमीचंच होतं. लग्नानंतर मला जॉईंट झालेलं होतं. आणि एकतर कुकिंग किचनचं जे होतं तर ते पण मी दोन ते तीन तास उभं राहून स्वयंपाक करायचे. तर हे कशामुळे झालं असेल तर माझं जास्तीत जास्त त्यावेळेस जे ज्यावेळेस मला ते झालं एक वर्षापूर्वी, त्यावेळेस मी खूप टेन्शनमध्ये होते. तर टेन्शन मला भरपूर होतो आणि बाहेर कोंबड्यांना अंड्यांसाठी गिऱ्हाईक आलं होतं असं मला वाटलं, कारण आमचं जे फॅमिली डॉग आहे तर तो खूप कोणी आल्यानंतर खूप भुकतो, पण बाहेर कोणीच नव्हतं. तर त्यामुळे मी बाहेर गेले होते आणि व्हिडिओ थोडा वेळ मी स्किप केला होता. तर व्हेरिकोज व्हेन्स हे एकतर टेन्शनमुळे येतात किंवा तुम्ही खूप वेळ बसवाले जे कंडक्टर असतात त्यांना होऊ शकतो, जे जास्त वेळ उभे राहतात त्यांना जो आहे व्हेरिकोज व्हेन्सचा प्रॉब्लेम जास्त होतो. तर नसा जे आहे ते एकदम ब्लॉक होऊन जातात. ब्लॉक झाल्यानंतर त्याची एखादी गाठ डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ती जर छातीमध्ये अडकते, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो. तर त्या त्यासाठी त्यांनी खूप एक वर्षापासून मी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझी ट्रीटमेंट जी होती ती कंटिन्यू चालू नव्हती, कारण एक डॉक्टर एक सांगायचं, एक डॉक्टर ऑपरेशन सांगायचं, एक सांगायचं की काही गरज नाही आहे. तर अशामध्ये माझं वर्ष गेलं आणि माझा जो पाय होता तो खूप मोठ्या प्रमाणात सुजायला चालू झाला आणि त्यामुळे मी ते ऑपरेशनचा निर्णय घेतलेला होता की नाही करायचंच आहे. मग खाजगीमध्येही ऑपरेशनचे खर्च जे होता तर तो साधारण एक लाखापर्यंत जात होता. एक लाख रुपये आमच्याकडे खर्च करायचं म्हटलं तर मुलांचं शिक्षण आणि बाकी सगळं घर खर्च केलं करायचं म्हटलं तर एक लाख रुपये जे आहेत ऑपरेशनला द्यायचे जरी ठरले तरी आमचं एका खाजगी दवाखान्यामध्ये बोलणं झालं तर एक लाख रुपये जे आहे तर ते देण्याचं देखील आमचं ठरलं होतं. पण मी म्हटलं की एवढे एक लाख दे देण्यापर्यंत तर आपण जे आहे आमचं इकडे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तर आपण तिथे ट्राय करून बघूया, कारण मी वर्षापासून जे आहे तर तिथेच ट्राय करत होते आणि त्यामुळे मला तिथे जास्त सोयीस्कर वाटलं. कारण मला असं वाटलं की लेझरचं जे ट्रीटमेंट आहे, लेझर ट्रीटमेंट फक्त आणि फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटल तिथेच होत होते आणि दोन तीन ठिकाणी जे आहे तर आम्ही खाजगीमध्ये जिथे चौकशी केली होती जिथे आमचं ऑपरेशन फायनल झालेलं आहे हो झालेलं होतं तर ते कटिंगचं ऑपरेशन होतं. तर व्हेरिकोज वेन्समध्ये दोन प्रकारचे ऑपरेशन असतात, एक कटिंगचं असतं आणि एक लेझरचं. तर मला कटिंगचं ऑपरेशन करायचं नव्हतं म्हणून मी लेझरचं ट्राय केलं, पण लेझर पण इतकं डेंजर ऑपरेशन आहे असं मला कळलेलं आहे. तर मी खूप विचार करते की खरंच कसं होणार आहे माझं.
तर तो कुठेतरी एका ठिकाणी जायचंच आहे. तर माझं जे आहे फायनल झालेलं आहे. तर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये माझं जे आहे मला कॉल आलेला आहे आणि ऑपरेशनसाठी बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आता माझी जी मुलं आहे तर हे मला हॉस्पिटलमध्ये नेता येणार नाही आहे. आता हे मुलांना कोण बघणार आहे, तर माझी आई किंवा मावशी किंवा बहीण ह्या कोणीतरी हे तिघांमधनं येणार आहे. आणि माझी बहीण बहीण जी आहे तर तिघातून कोणीतरी मुलांपाशी थांबणार आहे आणि तिथे माझ्याजवळ पण एक लेडीज पाहिजे. तर आम्ही मॅनेज करणार आहोत की कोणीतरी थांबा, मॅनेज करायचंच असतं. कुणावरही अशी वेळ आल्यानंतर जे आहे ना तर ते मॅनेज करावं लागतं हॉस्पिटलला, जेणेकरून माझे मिस्टर जे आहे तर ते त्यांच्या दुकानाचं जे आहे तर त्यांचं सोयीस्कर जो आहे दुकान चालू राहणार आहे. तर माझ्यासाठी हा वेळ माझ्या फॅमिलीनी, माहेरच्या लोकांनी जो काढणं खूप गरजेचं आहे आणि ते काढतीलसुद्धा. तर <clears throat> अशा वेळेस आता माझी मुलं लहान आहे तर त्यामुळे माझी बहीण आहे, तिची मुलं मोठी आहे तर ती नक्कीच वेळ देईल. माझी मावशी आहे ती ती एक माझी मावशी तयार होईल, माझी आई तर नेहमीच तयार होईल. पण आता असं झालेलं आहे की ह्या तिघींमधनं कोण घरी येणार, कोण हॉस्पिटलमध्ये येणार आणि कोण घरी राहणार, हा एक आता फोन करल्या केल्यानंतरच मी हे ठरवणार आहे. कोणीतरी मला माझ्याबरोबर घ्यायचंच आहे. तर अशा पद्धतीने मी आता हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला जाणार आहे. तर ॲडमिट झाल्यानंतर ऑपरेशन जे आहे फायनल होणार आहे. तर ऑपरेशन कसं होणार आहे, चांगलं गव्हर्मेंट हॉस्पिटलला माझं ऑपरेशन चांगलं झालं की नाही हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जेव्हा जेव्हा मी ती प्रोसेस पूर्ण होईल ना तर त्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेल की नाही बाबा खाजगीतच छान आहे. आणि मग खरं तर माझं जे माइंडसेट आहे ते खाजगीमधलंच आहे. गव्हर्मेंटमध्ये मला खरंच मनापासून आवडत नाही आहे. पण काय होतं की पैसे वाचतील म्हणून मी इथे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जात आहे. आणि पहिली जी सेविंग्स आपण केलेली नाही आहे तर त्याचेही परिणाम होत असतात. तर असं होतं आता जे होईल ते होईल. आता हे ऑपरेशन आहे तर हे मी लास्टमध्ये करणार आहे. यानंतर माझं कुठलं ऑपरेशन होईल होणार नाही अशीच मी देवाकडे प्रार्थना करणार आहे, कारण मला ऑपरेशनच्या याच्यामधून अजिबात जायचं नाही आहे. माझं पोल्ट्री फार्मिंग आहे, मला फार्मिंगकडे खूप लक्ष द्यायचं आहे, कारण मला फार्मिंगमध्येच इथे खूप काही करण्याचं आहे ते आहे. पण आता पायामुळे ऑपरेशन झाल्यानंतर माझं जे ब्रेक लागणार आहे. पण तरी देखील माझी मुलं जे आहे तर हे मी पूर्ण मॅनेज केलेलं आहे. मुलांना खूप जास्त ट्रेनिंग झालेलं आहे की अशा अशा पद्धतीने खाद्य टाकायचं आहे, हे मिक्स करायचं आहे. आणि मी ट्रॉली केलेली आहे. तर ट्रॉली मी कशी केली आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. मुलांना अजिबात टेन्शन होणार नाही या सगळ्या गोष्टींकडे. त्याच पद्धतीने आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळंच माहिती आहे की कोंबडे आपले जे आहे सगळे विकले गेलेले आहे. तर तेव्हा कोंबडे विकायचं टेन्शन नाही आहे. थोडंफार कोंबड्या विकण्याचा निर्णय, कोंबड्या देखील विकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, कारण कोंबडे एकदमच विकले गेल्यामुळे कोंबड्या विकायच्या आहे. अंड्यांची जी क्वांटिटी आहे ती खूप जास्त वाढलेली आहे. तर अंडे खूप जास्त प्रमाणात निघायला लागलेले आहे आणि उन्हाळा आहे तर प्लस माझा दवाखाना आणि एकट्या माणसांना सगळं मॅनेज करावं लागणार आहे. आणि हे पहिल्यापासूनच एकटे सगळं मॅनेज करतात, तर तिथं पण काही वाटत नाही आहे की त्यांना सवय आहे चार पाच गोष्टी एकखटी एकाच वेळेस हँडल करण्याची. तर आता माझं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझे मुलं राहतात की नाही राहत, माझा आयुष छोटा, तो माझ्याशिवाय राहिलेला नाही आहे. आणि मी माझे मुलं कोणाच्या भरोशावर सोडतच नाही आहे, कारण मला एकतर माझी आई किंवा माझी मावशी किंवा बहीण तिघांच्याच त्याच्यानुसार माझी मुलं इथे राहतील, कारण बाकी क बाकी काही त्यांची जास्त ओळख नाही आहे कोणाशी, ते कुठे राहतील, काय राहतील किंवा व्यवस्थित ते जेवणसुद्धा करत नाही आहे. आणि आदिती आदितीकडे मी माझी मोठी मुलीला पूर्ण अंशकडे लक्ष द्यायला लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझा आता दवाखाना होणार आहे. तर दवाखान्याची किचकट खूप, जेव्हा मुलं लहान असतात ना तर तेव्हा खूप सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम होतो की कसं काय मॅनेज करायचं. तर आमच्या इकडे सगळेच आमची फॅमिली बघत असते, तर सगळ्यांचेच बघत असते, आमच्याच नाही तर सगळ्याच फॅमिली यावेळेस सगळे एक एकत्र येत असतात. तर खूप मेजर नाही आहे माझं वालं, अगदी खूप दिवसांचं आहे आणि हळूहळू हे चालू आहे की करायचं किंवा नाही करायचं. तर एक वर्ष उलट लेट झालेलं आहे माझं. तर एक वर्ष आणि तीन महिने झालेले आहेत आणि त्यानंतर मी ऑपरेशन केलेलं आहे. तर बऱ्याच महिला म्हणतात की क खूप आम्हाला खूप दिवसांचं आहे, पण मग त्यांचं दुखत अजिबात नाही आहे. त्यांच्या गाठी वगैरे तयार झालेल्या आहे तर ते दुखत नाही आहे. तर माझ्या पायाच्या पाठीमागच्या पोटरीच्या साईडनी ज्या गाठी तयार झालेल्या आहेत तिची माळ तयार झालेली आहे, तर ती माझी दुखायला लागलेली होती. तर दुखायला लागल्यानंतर तर नक्की विचार करायला पाहिजे की नाही, आपण इथे निर्णय घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी चाललेले आहे आता हॉस्पिटलला आणि मी बॅग वगैरे भरणं भरून घेणार आहे. दोन तीन दिवसांचे जे आहे माझं सामान, रगा वगैरे, छोटे ब्लँकेट काही लागणार आहे तर ते सगळं माझं माझं घेणार आहे. छोटंसं कोलगेट तेल हे मार्केटमधूनच आम्ही आता तिथूनच घ्यावं लागणार आहे, कारण घरामध्ये सगळं मोठे मोठे वस्तू असतात तर ते आम्ही दुकानातूनच घेऊ. तर अशा पद्धतीने आता जायचं आहे ऑपरेशनसाठी. तर तुम्हाला त्यामुळे माझे कोंबड्यांचे पोल्ट्रीचे व्हिडिओ बघायला मिळणार नाही आहे, तुम्हाला माझे फॅमिली ब्लॉगच बघायला मिळणार आहे. आणि तुमची खूप रिक्वेस्ट असेल तर मी नक्की पोल्ट्रीचे व्हिडिओ टाकेल, पण त्या ऑपरेशनमध्ये माझे आठ दहा दिवस जाणार आहे. तर मी शक्य शक्य होईल तेवढे माझेच व्हिडिओ टाकणार आहे, कारण मी फार्मिंगकडे मी स्वतःच मला चालायला प्रॉब्लेम होणार आहे, तर मी हे सगळं कसं करणार आहे. मला जमलं तर मी नक्कीच करेल, पण नाही जमलं तर मी स्किप करणार आहे. कारण मला जे आहे तर स्वतः जे आहे मला माझे स्वतःचे ब्लॉग पण करायचे आहेत आणि ते मला जमले तरच मी करणार आहे. कारण काय होतं की आपलं जर दुखत असेल तर आपण, मला आवड खूप आहे ब्लॉगिंगची, खूप इंटरेस्ट आहे. मी दुखत असलं किंवा ॲडमिट झाल्यानंतर पण ब्लॉग करू शकते, इतकं माझं कॉन्फिडन्स आहे. तर बघू तो कॉन्फिडन्स टिकून राहतो की नाही राहते, मी करू शकते की नाही ब्लॉग. मी हॉस्पिटल गेल्यानंतर, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर ब्लॉग करेल का की घाबर घाबरूनच जाणार आहे, नाही होऊन जमणार माझ्याच्याने, असं काही होतं की बघूया काय होतं आहे ते. तर चला मी इथे व्हिडिओला सुरुवात इथे व्हिडिओ मी माझे संपवते. आणि माझे जे सगळे कोणी सबस्क्रायबर असतील तर त्यांना सुद्धा सांगते की मी आता चाललेले हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी. माझं ऑपरेशन आहे आणि ऑपरेशन हे आहे पंधरा दिवसापासून पेंडिंग होतं, तर फायनली माझं ऑपरेशन आता खूप फायनल झालेलं आहे आणि याचा मला बिलकुल आनंद नाही आहे, पण एकदम व्यवस्थित झाल्यानंतर आणि काय रिझल्ट येतो हे मी तुम्हाला डेली मी तुम्हाला इथे सांगत राहणार आहे. तशा पद्धतीने इथेच मी व्हिडिओ संपवते आणि नवीन व्हिडिओबरोबर मी लवकरच येईल तुमच्याबरोबर. चला तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.